जलजीवन मिशन ही योजना भारी, शुद्ध पाणी पोहोचवी घरोघरी. आपण निभावू आपली जबाबदारी. वेळेत पाणीपट्टी भरण्याची घेऊ खबरदारी. निर्जंतुकीकरण अन देखभाल दुरुस्ती यातूनच होईल ना मग खर्चाची वजाबाकी. जल पुनर्भरण अन भूजल संवर्धनाची जो कास धरी. शाश्वत पाणी संचयातून भविष्य आपुले सुदृढ करी. शुद्ध पाण्यामुळे निरोगी आयुष्याची किमया न्यारी. केंद्र अन राज्य शासनाची ही योजना गुणकारी.
पाणी म्हणजे जीवन, पाणी हे संजीवन. आयुष्य बहरेल घराघरात, मिशन जलजीवन.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना, माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा.
पुढे घ्यायची गाडी.
2 मिनिटं.
अध्यक्ष दामपळकर साहेब.
भारतीय जनता पार्टीचा एकच चर्चा. बोला बोला सियावर रामचंद्र की जय.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मोबाईल.
साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे भारतीय जनता युवा मोर्चाचा.
भारत माता की जय. वंदे.
सूरज ग्रामीणचे तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने स्वागत केलं त्या पद्धतीने मी तुमच्या मनापासून आभार मानतो. मी सगळ्यांना तुम्हाला एकच सांगायला आलोय, संवाद साधायला मी पुन्हा महाराष्ट्रामध्ये फिरतोय. एकच गोष्ट लक्षात घ्या, 2 महिन्यावर आपल्या विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आणि भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होण्यासाठी युवा मोर्चा सिंहाचा वाटा असला पाहिजे. आणि उद्या जेव्हा देवेंद्र भाऊ मुख्यमंत्र्यांची शपथ घेतील तेव्हा ते सांगतील की माझे मुख्यमंत्री होण्यामध्ये युवा मोर्चाने महाराष्ट्रामध्ये आणि धुळे नगरीमध्ये सगळ्यात जास्त काम केलं. ही अपेक्षा आणि हे शब्द तुमच्याकडनं घेऊन जाणार आहे. यासाठी तुम्ही जोरदार काम करा. मी तुम्हाला एक वचन देतो, युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून तुम्हाला ज्या गोष्टीची गरज लागेल, जेव्हा पण गरज लागेल, 24 तास मी तुमच्यासाठी आहे. तुम्ही मला अर्ध्या रात्री हाक मारा, मी तुमचा पालक म्हणून तुमच्याबरोबर कायम असेल. पण ताकदीने महाराष्ट्रामध्ये आणि धुळे नगरीमध्ये तुम्ही उतरा आणि आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता आणण्यामध्ये सिंहाचा वाटा हा युवा मोर्चाला ठेवा, एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
आलेला. आज तुम्ही धुळे दौऱ्यावरती राज्यभर फिरतात, ते काय सांगाल एक युवकांना आणि येणाऱ्या 2 महिन्यात आता निवडणुका समोर आलेल्या आहेत, काय सांगाल?
विकसित महाराष्ट्रासाठी आदरणीय आपले नेते देवेंद्र भाऊ असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, युवा मोर्चाचे प्रभारी विक्रमदादा पाटील असतील, या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर दौरा करत आहे. आणि युवकांमध्ये विकसित महाराष्ट्राचं जे स्वप्न आहे, जे 2014 पासून महाराष्ट्राने बघितलंय आणि बदललेला महाराष्ट्र सगळे पाहतात आहे, तोच बदललेला महाराष्ट्र आणि युवकांचे भविष्य असलेला महाराष्ट्र हा कायम राहिला पाहिजे. यासाठी तळागाळातल्या युवक आणि युवतींसाठी जे काही आपल्या सरकारने आजपर्यंत योजना केल्या आहेत ते तळागाळातल्या युवक युवतींपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि नवनवीन युवक, वेगवेगळ्या समाजाचे युवक हे भारतीय जनता पार्टीबरोबर कसे राहतील याच्यासाठी आम्ही नियोजन करतो.
पाहिजे त्यात देवेंद्र फडणवीसांचं तुम्ही नाव घेतलेलं आहे, काय सांगाल याबद्दल?
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे महायुतीचंच काम करणार, पण शेवटी देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री झाले पाहिजे ही सगळ्यांची इच्छा आहे.
लोकसभेमध्ये मोठा फटका बसला धुळ्यामध्ये, भाजपाचं सीट आपण पडलं नाही, त्याबद्दल काय सांगा? कारण काँग्रेसच्या मोठ्या प्रमाणात वोटिंग धुळे शहरात झाले. धुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पालिका तुमच्या हातात आहे, सत्ता तुमच्या हातात आहे, तरी देखील मतं कमी पडतात. मग याकडे आता तुम्ही पुढं कसं लक्ष घेणार?
एक गोष्ट लक्षात घ्या, मतं नाही कमी पडली, 100% आम्हाला अपयश थोडंफार आलं, पण याच्या अपयश हे सगळ्या महाविकास आघाडीतले जे काही नेते असतील, युवक नेते असतील आणि कुठलेही नेते असतील, यांनी एक खोटा नेरेटिव्ह पसरून आपल्या वेगवेगळ्या समाजातील युवकांना, युवतींना, वेगवेगळ्या समाजातील लोकांना माती भडकवायची कामं केले. संविधान बदलणार म्हणून एक खोटं नेरेटिव्ह पुढे नेलं. असं कुठलीही गोष्ट नव्हती. आम्ही लोक थोडंफार पर्यंत कमी हे सगळं पोचण्यामध्ये कमी पडलो, पण आता कमी पडणार नाही. हे जे खोटं बोललेलं महाविकास आघाडीचे नेते आहेत, हे कसे खोटे बोलतात आणि कसं युवकांची दशा करतात आणि दिशाभूल करतात, हेच घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतोय. आणि भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीच्या सरकारने युवकांसाठी जे बघितलेलं स्वप्न आहे, युवतींसाठी जे स्वप्न आहे, ते कसं खरं आहे आणि त्यासाठी काय अंमलबजावणी आम्ही करतोय ते युवकांमध्ये नेणार आहे. आणि जे खोटं नेरेटिव्ह पसरवले महाविकास आघाडीचे लोक आहेत ते कसे खोटे आहेत हे युवकांपर्यंत आम्ही पोहोचणार.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.